नमस्कार. lagnachi bedi या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर आपण बघितलं इथे अन्वीला आता शकुंतलाच्याच माणसांनी किडनॅप केलेलं असतं, अन्वीलासुद्धा आणि आयुषलासुद्धा. तेव्हा इथे त्या गुंडांनी त्या दोघांना किडनॅप करून एका रूममध्ये डांबून ठेवलेलं असतं. पण इथे शकुंतला मात्र त्या सगळ्याचा आरोप आता सिंधूवरती टाकत असते. ती म्हणत असते की सिंधूनेच माझ्या आयुषरावांना आणि तुमच्या अन्वीलासुद्धा किडनॅप करून ठेवलेलं आहे. त्यामुळे आता राघव, तू माझी कंप्लेंट नोंदवून घे, कारण तू इन्स्पेक्टर आहेस ना. तेव्हा इथे राघव आता शकुंतलाच्या सांगण्यावरून, कारण तिने कंप्लेंट करायची धमकी दिलेली असते, तेव्हा तो म्हणतो की सिंधू, तुला माझ्याबरोबर पोलीस स्टेशनला यावं लागेल. तेव्हा सिंधू पोलीस स्टेशनला यायलासुद्धा तयार होते. आणि त्याचबरोबर इथे आता शकुंतला आलेली असते की तू माझी FIR लिहून घे आणि माझ्या मुलाला शोधून काढ, तो किडनॅप झालेला आहे आणि हे सगळं सिंधूने केलेलं आहे, अशी मला कंप्लेंट नोंदवायची आहे, माझ्या मुलाची मिसिंग कंप्लेंट आधी नोंदवून घे. तेव्हा इथे सिंधू आणि राघव म्हणत असतात की तुम्हाला एवढं तरी माहिती आहे ना, 24 तास झाल्याशिवाय मिसिंग कंप्लेंट नोंदवून घेतली जात नाही, त्यामुळे आता 24 तास झाल्याशिवाय तुमची मिसिंग कंप्लेंट आम्ही नोंदवून नाही घेणार, तोपर्यंत आम्ही आयुष आणि अन्वीचा शोध घेतोय. तेव्हा शकुंतला म्हणत असते की ठीक आहे, अजून 12 तास झालेले आहेत, 12 तास बाकी आहेत, या 12 तासांमध्ये जर तुम्ही माझ्या आयुषला शोधून काढलं नाही तर मी तुझ्या विरोधामध्ये पोलीस कंप्लेंट करेन आणि तुला कायमचं जेलमध्ये टाकेन आणि राघव तुझ्यासुद्धा बदलीसाठी मी अर्ज देईन, नाहीतर नाव नाही सांगणार शकुंतला म्हणून. तेव्हा इथे राघव म्हणतो की तुम्हाला जे करायचं आहे ते करा, पण आधी आमच्याकडे जे 12 तास आहेत ना ते तुम्ही वाया घालू नका. आम्हाला त्या तासांमध्ये आयुषला आणि अन्वीला दोघांनाही शोधून काढायचं आहे, ते दोघेही आमचीसुद्धा जबाबदारी आहेत. तर आता इथे राघव आणि सिंधू दोघंजणं मिळून अन्वी आणि आयुषला कसे शोधून काढतील आणि त्यामागचा खरा गुन्हेगार ते दोघंजणं कसा शोधून काढतील हे बघणं आता खूपच जास्त रंजकदार आहे आणि ते आपण सविस्तरपणे इथे बघणार आहोत. तर इथे आयुष आणि अन्वीचं लग्न झाल्यानंतर दोघेही खूप जास्त खुश असतात. त्यानंतर दोघे एकमेकांबरोबर आपला वेळ घालवत असताना तिथे शकुंतलाचे गुंड येतात आणि त्या दोघांच्याही डोक्यामध्ये काळ्या पिशव्या घालून त्या दोघांना आता एका गोडाऊनमध्ये घेऊन येतात आणि तिथेच त्यांना किडनॅप करून ठेवतात. ते इथे राघव आणि सिंधू या दोघांनाही माहिती नसतं. तेव्हा शकुंतला आता सगळा आळ इथे सिंधूवरती टाकत असते. ती म्हणत असते की माझ्या आयुषरावांना या सिंधूने किडनॅप केलेलं आहे, तिच्यामुळेच माझे आयुषराव आणि तुमची अन्वी दोघेही आता गायब झालेले आहेत. तेव्हा इथे सिंधू, राघव सगळेजण त्या दोघांना फोन करत असतात, पण दोघांचेही फोन आता बंद येत असतात. पण इथे आता राघवने सुद्धा आणि सिंधूने सुद्धा शपथ घेतलेली असते की काही करून दोघांना शोधूनच काढायचं. तेव्हा आता राघव सिंधूला म्हणत असतो की तू इथेच थांब, मी जाऊन त्या दोघांना शोधतो आणि माझी टीमसुद्धा बरोबर घेतो. तेव्हा सिंधू म्हणत असते, राघव मी सुद्धा तुमच्याबरोबर येते ना. तेव्हा इथे राघव म्हणतो, बरं ठीक आहे, तू सुद्धा माझ्याबरोबर चल. तेव्हा राघव आणि सिंधू आता दोघेजणं अन्वी आणि आयुषला शोधायला निघालेले असतात. तेव्हा ते दोघंजणं त्या ठिकाणी जातात ज्या ठिकाणी आयुष आणि अन्वीचं लग्न झालं होतं. तेव्हा सिंधू आणि राघव काही क्लू मिळतोय का म्हणून तिथे बघायला जातात, तर ते दोघेही तिथे नसतात. अन्वीच्या बांगड्या वगैरे तिथे फुटलेल्या असतात. तेव्हा सिंधू म्हणत असते की राघव, मला असं वाटते जबरदस्ती त्या दोघांना इथून कुणीतरी घेऊन गेलेलं आहे, आपण आता त्याच रस्त्याने जाऊया. तेव्हा इथे सिंधू आणि राघव जात असताना सिंधू बघत असते रस्त्याने, तर अन्वीच्या काही वस्तू पडलेल्या असतात. तेव्हा ती आता अंदाजाने त्याच रस्त्याने जातात ज्या रस्त्याने अन्वी आणि आयुषला कोणीतरी किडनॅप करून घेऊन गेलेलं असतं. तेव्हा इथे सिंधू आणि राघव आता जातात, बघतात तिथे पडीक गोंडाऊन लांबवर दिसतं. तेव्हा सिंधू म्हणते, राघव मला असं वाटतंय अन्वी आणि आयुषला आहे ना तिथेच त्या लोकांनी किडनॅप करून ठेवलं असेल, तुम्हाला काय वाटतं? तेव्हा राघव म्हणतो, आपल्याला हळूवारपणे तिथे जावं लागेल, किती लोकं तिथे आहेत आपल्याला माहिती नाही आहे, तिथे नेमकं काय चाललंय ते. तेव्हा सिंधू राघव आता दोघंजणं हळूवारपणे आतमध्ये जातात, तर तिथे अन्वी आणि आयुष दोघांनाही किडनॅप करून ठेवलेलं असतं. तेव्हा आता जात असताना राघवच्या डोक्यात मार लागतो आणि त्याच्या पायाला सुद्धा मार लागतो. तेव्हा इथे सिंधू आता राघवला वाचवायचं की अन्वी आणि आयुषला अशा धर्मसंकटात पडलेली असते. त्यानंतर तिथून ती रॉड घेते आणि जोरजोरात सगळ्यांना मारायला सुरुवात करते आणि कसं बसं ती अन्वी आयुषपर्यंत पोचते आणि त्यांनासुद्धा ती सोडवते. त्या दोघांना बांधून ठेवलेलं असतं. त्यानंतर आता अन्वी आणि आयुष दोघेही आता निघाल्यानंतर आयुषसुद्धा सगळ्यांना मारतच असतो. तेव्हा इथे राघव, सिंधू आणि आयुष तिघंजणं मिळून सगळ्यांना मारतात आणि आता घरी येतात. घरी आता सिंधू आणि राघव अन्वी आयुषला सुखरूप घेऊन आलेले असतात. 24 तास व्हायलासुद्धा खूप वेळ अजून बाकी असतो आणि त्या तासांमध्ये इथे सिंधूने आणि राघवने अन्वी आणि आयुषला शोधून काढलेलं असतं आणि नंतर दोघेजणं आता त्यांना घरीसुद्धा घेऊन येतात. तेव्हा तिथे शकुंतलाला सुद्धा बोलावलेलं असतं. तेव्हा तिथे आल्यानंतर राघव म्हणत असतो की 24 तासाच्या आत आम्ही या दोघांना शोधून काढलेलं आहे आणि त्यांना किडनॅप केलं आहे कुणी हे तुम्हाला जर कळलं ना तर तुमच्या पायाखालीसुद्धा जमीन सरकेल. तेव्हा इथे रुक्मिणी म्हणत असते, कुणी किडनॅप केलं होतं त्यांना? तेव्हा राघव म्हणतो, आयुष तूच सांग. तेव्हा आयुष म्हणत असतो की ती सगळी आमच्या आईसाहेबांची माणसं होती ज्यांनी आम्हाला किडनॅप करून ठेवलं होतं, ते सुद्धा आईसाहेबांच्या सांगण्यावरून. तेव्हा इथे अन्वी म्हणत असते की सीमामुळे आज आमचं लग्न झालं आहे आणि तिच्यामुळेच आम्ही सुखरूप इथे सुद्धा आलेलो आहोत आणि राघव मामाने सुद्धा खूप जास्त हेल्प केले, त्या दोघांमुळे आमचं लग्न झालं आहे. नाहीतर आजी आणि शकुंतला आंटी तुम्ही दोघांनी आम्हाला वेगळं करण्यासाठी खूप जास्त प्रयत्न केले होते, पण आता आम्ही दोघं एकमेकांपासून अजिबात वेगळं राहणार नाही आहे. सीमाने आत्तापर्यंत सगळ्यांसाठी सगळं केलं, पण तरीसुद्धा सगळ्यांनी तिला चुकीचं ठरवलं, तिला सगळेजणं बोलले, पण तिने जे काही केलं ते आमच्या भल्यासाठी केलं, आमच्या प्रेमासाठी केलं, आमच्या बाळासाठी केलं आणि आज सीमामुळे आणि राघव मामामुळे आम्ही दोघंजणं एकत्र आहोत. आता आम्ही एकमेकांची साथ कधीही सोडणार नाही. तेव्हा सिंधू म्हणत असते, तुम्ही सगळेजणं मलाच ब्लेम करत होता की मी हे सगळं का केलं म्हणून, पण जर तुम्ही अन्वीचं लग्न त्या वयस्कर माणसाबरोबर आणि आयुषचं लग्न दुसऱ्या मुलीबरोबर करून दिलं असतं तर हे चौघंजणं सुखी झाले असते का? नाही ना. म्हणून मी हे सगळं त्यांच्या सुखासाठी केलं. तेव्हा राजश्री काकू आणि रत्नाकर काका म्हणत असतात की तू जे केलंस ना सिंधू, खूपच चांगलं केलंस, आम्हीसुद्धा तुझ्याबरोबर आहोत, तुझा हा निर्णय आम्हाला मान्य आहे. तेव्हा सिंधू म्हणत असते, आणि मधुताई मगाशी तुम्ही सगळ्यांसमोर सांगितलं ना की हे जे केलं ते मी केलं, मी सिंधूला अन्वीबरोबर फोनवरती बोलताना बघितलं, हे सगळं तुम्ही येऊन लगेचच सांगितलं, पण तुम्ही एकदा तरी अन्वीच्या भल्याचा विचार केलात का?
तुम्हाला सगळ्यांना तोंडावरती पाडायला आवडतं ना, सगळ्यांची नाचक्की झालेली आवडते तुम्हाला. मग तुम्ही जर अन्वीच्या भल्याचा एवढाच विचार करत होता, मग एकदा तरी तुम्ही काकूंना का नाही सांगितलं की अन्वीचं भलं हे आयुषबरोबर लग्न करण्यात आहे? तुम्ही का त्या दोघांच्या लग्नाला तुम्ही परवानगी द्यायला सांगितली नाही काकूंना? तुमचं बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष असतं ना. मग जेव्हा काकूंनी एवढ्या वयस्कर माणसाबरोबर, अन्वीच्या वडिलांपेक्षाही जास्त त्या माणसाचं वय होतं, त्या माणसाबरोबर अन्वीचं लग्न ठरवलं होतं, तेव्हा तुम्ही का नाही म्हणालात की एवढ्या वयस्कर माणसाबरोबर अन्वीचं लग्न का करताय, त्याची काहीच गरज नाही आहे, तुम्ही आयुषबरोबर अन्वीचं लग्न लावून द्या, हे तुम्ही का नाही बोललात? तेव्हा इथे आता सिंधूने रुक्मिणी आणि शकुंतला दोघांनाही समजावलेलं असतं. सिंधू म्हणत असते, तुम्ही दोघीजणी तुमचा राजकारणी जो राग आहे ना तो बाजूला ठेवा आणि ह्या मुलांपर्यंत तो राग पोहोचू देऊ नका, त्यांना त्यांचं आयुष्य जगू दे, एकमेकांबरोबर आनंदाने राहू दे. तेव्हा इकडे आता सिंधूने समजावल्याप्रमाणे रुक्मिणी आणि शकुंतला दोघीही आता शांत झालेले असतात आणि शकुंतलाला सांगितलेलं असतं की तुम्हीच तुमच्या माणसांना किडनॅप करायला सांगितलं होतं आयुषला आणि अन्वीला आणि त्याचा सगळा आळ तुम्ही माझ्यावरती टाकत होता, हे बरोबर नाही आहे काकू. तेव्हा इथे आता शकुंतलाला सुद्धा तिची चुकीची जाणीव झालेली असते आणि ती सुद्धा सिंधूची माफी मागते आणि तिला सुद्धा तिच्या चुकीची आता जाणीव झालेली असते. त्यानंतर इथे सिंधू आता सगळं सोडते. ती म्हणत असते की मी प्रत्येकाच्या सुखाचा कितीही विचार केला तरी तुम्ही सगळेजण मला चुकीचंच समजता आणि हे माझ्या आता लक्षात आलेलं आहे. मी सगळ्यांचा विचार करते पण कुणीही माझ्या बाजूने विचार करत नाही. मी कशी चुकीची आहे, मी किती वाईट विचार करते याची तुम्ही सतत सगळेजण मला जाणीव करून देत असता. तर इथे अन्वी आणि आयुषला आता घरी परत येत असताना राघवला मार लागलेला असतो, त्याचीसुद्धा काळजी सिंधूच घेत असते, त्याची व्यवस्थित काळजी घेते, त्याला सलाईन वगैरे लावते आणि इथे ती आता आपल्या मुलीकडे, आपल्या सावीकडे सुद्धा लक्ष देते आणि दोघेजण एकमेकांची काळजी करत असतात, स्तुती करत असतात. तेव्हा राघव म्हणतो, सिंधू प्लीज तू आता मला सोडून कुठेही जाऊ नकोस. तेव्हा सिंधू म्हणते, नाही राघव, तुम्हाला सोडून आता मी कुठेही जाणार नाही आणि माझ्या मुलीलासुद्धा आपण नेहमी तिघंजणं असे एकत्रच राहूया. तेव्हा इथे राघव सिंधूला प्रेमाने आपल्या जवळ घेतो. तेव्हा मधू त्यांच्याकडे बघते आणि तिला खूपच जास्त जेलेसी होत असते. तेव्हा इथे अन्वी म्हणत असते की सीमा, तू माझं आणि आयुषचं लग्न लावून दिलेलं आहेस, तू दिलेला शब्द पूर्ण केलेला आहेस, त्याच्यामुळे तू आता रत्नपारखींचं घर सोडून कुठेही जाणार नाही आहेस. तेव्हा सिंधू म्हणत असते, नाही, मी नाही जाणार आणि इथे काही माणसांना माझी अजूनही गरज आहे. आणि ती राघवकडे बघत असते आणि ती राघवची आता काळजी घेत असते आणि सिंधूने दिलेला शब्द आता पूर्ण केलेला असतो आणि ती आता मधूच्या नाकावरती टिचून रत्नपारखींच्या घरामध्ये अगदी मानाने राहत असते आणि आनंदाने राहते.